निवडणूक आयोगाच्या चुका दाखवत विरोधक मैदानात उतरले आणि आयोगानं झटपट पावलं उचलायला सुरुवात केली. निवडणूक आयोग आता नेमकं करतंय काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील त्रुटींवरून राज्यात वादंग निर्माण झाला. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी s. chockalingam यांनी या संदर्भात सविस्तर वस्तुस्थिती स्पष्ट करत विरोधकांचे सगळे आरोप हे खोडून काढले आहेत. 14 ऑक्टोबरला विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळानं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन विधानसभा मतदारसंघाच्या यादीतील त्रुटींबाबत निवेदन दिलं. त्यावेळी त्यांनी काही विशिष्ट उदाहरणं देत मतदार यादी त्रुटीमुक्त करण्याची मागणी आयोगाकडे केली. या शिष्टमंडळानं ज्या ज्या तक्रारी केल्या त्या सगळ्या तक्रारींची शहानिशा करण्यासाठी आयोगानं वस्तुस्थितीजन्य अहवाल मागवले. या अहवालाच्या आधारे आता राज्य निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय. वृत्तपत्रात आणि विरोधकांकडून करण्यात येणारे अनेक आरोप हे अर्धवट माहितीवर आधारित असून मतदार यादीतील सुधारणा प्रक्रिया ही सतत सुरू असते. यात पारदर्शकता राखली जाते आणि कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाला वाव दिला जात नाही, असं मुख्य निवडणूक अधिकारी s. chockalingam यांनी स्पष्ट केलं. राज्यात सुमारे 9 कोटी 80 लाख मतदार आहेत आणि ते सुमारे 1 लाख मतदान केंद्रांमध्ये विभागले गेले आहेत. मतदार यादीत नावांची नोंद, सुधारणा किंवा वगळणी ही मतदार नोंदणी अधिकाऱ्यांच्या अधिकार क्षेत्रात येते. राज्यात अशा 288 अधिकाऱ्यांची नियुक्ती असून ते उपविभागीय अधिकारी दर्जाचे आहेत. त्यांच्या खाली सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणजे तहसील दर्जाचे असतात, ते कार्यरत असतात. संपूर्ण प्रक्रिया ही लोकप्रतिनिधी अधिनियम, आयोगाचे निर्देश आणि कायदेशीर प्रक्रियेच्या अधीन असते. आता विरोधकांचे नेमके आक्षेप काय होते आणि त्यानंतर आयोगानं काय हालचाली सुरू केल्या त्यावर एक नजर टाकूया. जयश्री गिरीश मेहता आणि मोहन नंदा बिस्लावा यांचे नाव अनेक वेळा असणं. जयश्री मेहतांचं दहिसर मतदारसंघातील नाव हे 27/12/2024 आणि 24/4/2025 ला वगळलं गेलंय. त्यांचं नाव आता चारकोप मतदारसंघात फक्त एकदाच आहे. मोहन बिस्लावांचं नाव भांडूप आणि विक्रोळी या मतदारसंघात वेगवेगळ्या वेळेस आढळून आलं होतं. मात्र 9 एप्रिल आणि 15 एप्रिल 2025 ला त्यांचं नाव वगळलंय आणि आता त्यांचं नाव फक्त भांडूप मतदारसंघात आहे. अयोग्य वयाची नोंद. कांदिवली पूर्व मतदारसंघात धनश्री कदम वय 23 आणि दीपक कदम वय 117 असं दाखवण्यात आल्याची तक्रार झाली होती. मात्र अद्ययावत यादीत दीपक कदम यांचे वय हे 54 असं अचूक नोंदवलं गेलंय. सुषमा गुप्ता यांचं नाव एकाच यादीत वेगवेगळ्या भागात असणं ही बाब 12 ऑगस्ट 2025 ला निदर्शनास आल्यानंतर जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी पालघर यांनी तपासणी करून संबंधित मतदार नोंदणी अधिकाऱ्यामार्फत सुषमा गुप्ता यांचं एकापेक्षा जास्त वेळ असलेलं नाव हे वगळण्यासाठी आवश्यक प्रक्रिया करून 19 ऑगस्ट 2025 ला त्यांच्या नावांची वगळणी केली.
नाशिकमध्ये एकाच घरात 800 मतदार. याबाबत स्पष्ट करण्यात आलं की घर क्रमांक 3892 हे 1500 चौरस मीटर क्षेत्रफळाचं असून त्यात अनेक निवासी आणि अनिवासी बांधकामं असल्यामुळे 800 पेक्षा जास्त मतदारांची नोंद झाली आहे. अमरावतीच्या बडनेरा इथं घर क्रमांक 0 असलेल्या 450 मतदारांची नोंद. इथं झोपडपट्टी भागात घरांना नगरपालिका घर क्रमांक देत नाही आणि त्यामुळेच अर्जात घर क्रमांक 0 असं दाखवलं गेलंय. 1 जुलै 2025 पर्यंत अद्ययावत केलेली मतदार यादी ही राज्य निवडणूक आयोगाला दिली असून ती हरकतींसाठी प्रसिद्ध केली आहे. 16 जुलै 2025च्या आदेशानुसार दुबार नावांवर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक मतदान केंद्रासाठी नियुक्त बूथ अधिकाऱ्यांच्या देखरेखीत काम सुरू आहे. पक्षांनी बूथ एजंट नेमावेत असं आयोगानं म्हटलंय. तर नोंदणीची प्रक्रिया ही कायदेशीरच आहे असं स्पष्टीकरण सुद्धा आयोगानं दिलंय. मतदार नोंदणी, नाव वगळणं किंवा दुरुस्ती ही केवळ मतदार नोंदणी अधिकाऱ्यांद्वारेच केली जाते. राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यात हस्तक्षेप करू शकत नाहीत. मतदार नोंदणीसाठी आयोगाचं सुरक्षित पोर्टल वापरलं जातं. नवीन ठिकाणी नोंदणी झाल्यानंतरच पूर्वीच्या ठिकाणची नावं वगळणं हे विहित प्रक्रियेनंच होतं आणि त्यामुळे काही काळासाठी एकच नाव हे दोन ठिकाणी दिसू शकतं. तर अशा प्रकारे विरोधकांच्या आरोपांनंतर आता निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. या संदर्भात तुमचं मत काय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.